तुमची पहिली भूमिका कोणती?
अ, प्रेमाची. I mean, माझं पहिलं पिक्चर होतं अर्धांगी. सो माझी पहिली भूमिका होती एका लवरची. It was a lovely भूमिका टू प्ले. आणि त्याच्यानंतर एका ऐतिहासिक कॅरेक्टरची होती सर्जा. सो या.
तुमचा आदर्श कोण?
माझे वडील.
तुम्ही कोणत्या गोष्टीला सर्वात जास्त महत्त्व देता?
इंटेग्रिटी आणि कमिटमेंट.
तुमचं स्वप्न काय?
To reach where everybody wants to reach, to become Amitabh Bachchan of Indian industry.
Okay. Marathi upcoming project?
खूप आहेत, म्हणजे आता बोलायला लागलं तर वेळ जाईल. जवळपास पाच मराठी फिल्म्स रिलीजला आहेत यावर्षी आणि अ, एक हिंदी प्लस एक अ, करिश्मा कपूर बरोबरची ओ टी टी आणि दोन मोठे हिंदी चित्रपट, एक फरहान अख्तर बरोबर आणि एक अ, रणबीर कपूर बरोबर.
वगैरे. ह्या सगळ्यांबरोबर काम करताना कसं वाटतंय?
खूप छान, अप्रतिम. म्हणजे अ, आपल्याला एक इमेज असते या सगळ्यांची आणि नंतर आपल्याला जेव्हा ॲक्च्युली आपण इंटरॅक्ट करतो तेव्हा जाणवतं की they are completely different and beautiful people to love to be with.